ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरले येथे भगवान गौतम बुद्ध जयंती साजरी. क्रोधाला प्रेमाने, पापाला सदाचाराने, लोभाला दानाने आणि असत्याला सत्याने जिंकता येतं असे विचार सांगणारे विश्ववंदनीय भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती हेरले तालुका हातकणंगले येथील संयुक्त बौद्ध समाजाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण समाजातील ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीनं करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, उर्मिला कुरणे व सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धम्ममित्र अशोक केटक्याळे यांनी सामुदायिक पंचशील, विधायक पंचशील व बुद्ध पूजा पठण केलं. या कार्यक्रम प्रसंगी संयुक्त बौद्ध समाजातील बांधव व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले.